रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 119. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. स्त्री पुत्र बंदी जन नारायण स्मरविती, तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधीचे. भलत्याने उपदेश केला तरी तो चित्तात मानावा. उपदेश करणाऱ्याच्या पात्रतेचा विचार करू नये. जसे नारळाच्या कवटीला न बघता आतील सारभूत खोबरे घ्यावे त्याप्रमाणे. एखादे वेळी स्त्री, पुत्र किंवा चाकर आपला पती, पिता, धनी यांना नारायणाचे चिंतन घडवितात. तुकाराम महाराज म्हणतात, रत्न तर मोलाचे असते, पण ते ज्या चिंधीने सांभाळून ठेवले जाते त्या चिंधीचेही उपकार मानले पाहिजेत. त्याप्रमाणे सदुपदेश करणारा कोणीही असला तरी त्याचे उपकार मानावेत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.